आज सोमवार दिनांक 13 मे रोजी रावेर लोकसभेसाठी मतदान घेण्यात आले. सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. भुसावळला लागून असलेल्या खडका गावातील मतदान केंद्रावर महिला व पुरुष मतदारांची मोठ्या प्रमाणात रांग लागली असल्याचे दिसून आले. मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती झाली असल्याचे दिसून येत आहे. या वाढत्या मतदानाचा फायदा नक्की कोणत्या पक्षाला होणार हे येत्या 4 जून रोजी समजणार आहे. दिव्यांग मतदारांकरिता निवडणूक आयोगाकडून चांगली व्यवस्था करण्यात आली होती. मतदानाचा हक्क बजावण्याकरिता दिव्यांगासाठी व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली होती. भुसावळ विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत 52.70% मतदान झाले असल्याचे निवडणूक आयोगाने कळविले आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
उन्हात उभे राह. ते मागे घेणार अंधार दिसतं, तू पण बोलता येत नाही का तुला ते? दोघं दोघं कसे अंधारात दिसत.
चलो भाभी का आधा फोटो निकाल रहा ना.